किंवा कधी कधी काहीही कारण नाहीये, सगळं सुरळीत चाललंय, पण माणसाला हळूहळू लो वाटायला लागतं, डिप्रेस्ड वाटायला लागतं. तर प्रत्येक वेळी डिप्रेशन जेव्हा होतं त्यावेळेला काहीतरी कारणच असतं किंवा काहीतरी ट्रिगर असतो असं गरजेचं नाहीये. तर डिप्रेशन कधीही होऊ शकतं. कधी कधी डिप्रेशन अशा नाजूक अवस्था असतात, म्हणजे मेनोपॉज आहे किंवा बाळंतपण, पेरीमेनोपॉझल बायका असतात, ह्या बायकांमध्ये डिप्रेशनचं प्रमाण जास्त असतं. तर असं डिप्रेशनची वेगळी वेगळी लक्षणं आहेत आणि कुठली एक गोष्ट आहे म्हणून डिप्रेशन आहे असं आपण म्हणत नाही, पण ओव्हरऑल ही लक्षणं आणि त्याच्याबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनात जर अडथळा निर्माण होत असेल, म्हणजे आपल्याला कामामध्ये इंटरेस्ट वाटत नाही, कामामध्ये प्रोडक्टिव्हिटी आपली कमी झाली आहे, चुका व्हायला लागल्या आहेत, बॉस सांगतोय की अरे हे काय चाललंय, आपल्या नातेसंबंधांमध्ये आपल्याला तसा इंटरेस्ट वाटत नाहीये, त्याच्यात अडथळे येत आहेत कारण आपली चिडचिड होते, रागराग होतो, आपण आपल्या रोजच्या गोष्टी करू शकत नाहीये, सोशल फंक्शनिंगही अफेक्ट झालंय, म्हणजे माणसांशी नाती जपणंही अवघड पडतंय. असं सगळ्या गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याला आपण डिप्रेशन म्हणतो.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.